नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्राईम मराठी कथा या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत एक असा खरा गुन्हा ज्याने संपूर्ण परिसर हादरून गेला. ही गोष्ट आहे विश्वासघात, भय आणि एका धक्कादायक सत्याची. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण प्रत्येक क्षणात नवा ट्विस्ट लपलेला आहे. जर तुम्हाला ह्या गुन्ह्यांच्या कथा आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. चला तर मग आजची क्राईम स्टोरी सुरू करूया. गाझियाबादमध्ये एका खळबळजनक घटना समोर आली आहे. एका पती आणि त्याच्या पत्नीने त्यांच्या घर मालकिणीची हत्या केली. यापुढे काय झाले हे पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला आणि अशाच व्हिडिओंसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. मालकीण 4 महिन्यांचं भाडं मागण्यासाठी गेली होती. मृत महिलेच्या मोलकरणीच्या सतर्कतेमुळे ही घटना उघडकीस आला. आरोपी मृतदेह घेऊन पळून जात होते. पोलिसांनी आरोपी पती-पत्नीला अटक केली आहे. यापुढे काय झाले हे पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला आणि अशाच व्हिडिओंसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. दीपशिखा असं मृत्यू झालेल्या महिलेचं नाव आहे. त्या पती उमेश शर्मा आणि कुटुंबासह गाझियाबादच्या नंदग्राम पोलीस स्टेशन परिसरातील राजनगर एक्सटेन्शनमधील पॉश सोसायटी औरा चिमेरा येथे राहत होत्या. त्याच सोसायटीच्या दुसऱ्या टॉवरमध्ये त्यांचा आणखी एक फ्लॅट होता. ट्रान्सपोर्टर अजय गुप्ता त्याची पत्नी आकृती गुप्तासोबत तिथे राहत होता. अशाच कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.